नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद पी डब्ल्यू डी याच्याबद्दल, जिल्हा परिषद पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या कट ऑफबद्दल आपण बोलूया थोडंसं. मी माझा अंदाजे मत सांगणार आहे की किती Cut Off येऊ शकतो, काय येऊ शकतो, त्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. सगळ्यात अगोदर जे नवीन असतील त्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे मित्रांनो, काल डब्ल्यू आर डीचा पेपर झाला. डब्ल्यू आर डीची जी लेवल होती ती डिप्लोमा लेवल होती, सगळे वन लाईनर क्वेश्चन होते, पण त्याच्यासाठी बेसिक अभ्यास खूप महत्त्वाचा होता. ज्याचा बेसिक अभ्यास असेल त्याला चांगल्या पद्धतीनं मार्क आले असेल. त्यानंतर नॉन टेक्निकलही बऱ्यापैकी थोडंसं अवघडच होतं, पण करंट अफेअरवरती जास्त भर दिलेला होता. तर अशा पद्धतीने काल डब्ल्यू आर डीचा पेपर झालेला होता. तो आज आपण जिल्हा परिषदचा पी डब्ल्यू डी किंवा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या कट ऑफबद्दल बोलणार आहोत. मी माझा अंदाजे मत सांगणार आहे. तुम्हालासुद्धा काय करायचं आहे, तुमचं मत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघूया कोणाचं मत खरं ठरतं, माझा अंदाज बरोबर लागतो का तुमचा अंदाज बरा बरोबर लागतो ते आपण बघूया. तुमचं नाव आणि त्याचा तुमचा काय Cut Off अंदाजे आहे जिल्हा परिषद पी डब्ल्यू डी, आणि तुमचा स्कोअरसुद्धा सांगा की तो आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं की तुमचा स्कोअर किती येऊ शकतो हे सुद्धा सांगा, जेणेकरून आपल्याला एक अंदाज लागेल. नंतर आपण ज्या दिवशी Cut Off लागेल त्या दिवशी प्रत्येकाचं नाव आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेऊया आणि बघूया कोणाचा अंदाज खरा ठरलेला होता तर. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नक्की तुम्ही कमेंट करसाल एवढी अपेक्षा आहे. न नक्की कमेंट करा, बघूया कोणाचा बरोबर हे येत होतं, अंदाज कोणाचा बरोबर लागतो. मी सुद्धा अंदाजी सांगतोय, लक्षात ठेवा, याच्यामध्ये काही हे नाही, पण माझ्यापेक्षा तुमचा अंदाज चांगला लागू शकतो, कारण तुम्ही चांगलं त्याला फॉलो केलेलं आहे, तुम्ही एक्झाम दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की पेपर कसा होता आणि किती स्कोअर प्रत्येकाचा येऊ शकतो हे तुम्हाला अंदाजे आहे. प्रत्येकानं कमेंट करा, बघूया कोणाचं बरोबर ठरतं. आणि आपण ज्या दिवशी रि Cut Off लागेल किंवा ज्या दिवशी रिस्पॉन्स येईल त्या दिवशी आपण प्रत्येकाचं नाव आपल्या व्हिडिओमध्ये घेऊया आणि बघूया कोणाचं बरोबर येतं तर. ठीक आहे, सगळ्यात अगोदर मित्रांनो तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. मित्रांनो, तुमचा खूप खूप आभारी आहे मित्रांनो मी, की आपले जवळजवळ अकरा हजार प्लस सबस्क्रायबर आपले आता जवळजवळ झालेले आहे. तर तुम्ही खूप सपोर्ट केला मित्रांनो, त्याच्याबद्दल तुमचा खरंच मी आभारी आहे. माझ्याकडून मिस्टेक झाल्या तरीसुद्धा तुम्ही सपोर्ट केला, माझ्या मिस्टेक तुम्ही काही जणांनी निदर्शनात आणून दिल्या, त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. प्रश्न चुकले तरी तुम्ही थोडंसं ॲडजस्टमेंट केली, सहन केलं आणि मला खूप सपोर्ट केला, त्याच्याबद्दल धन्यवाद. मी विचार नव्हता केला की अकरा हजार सबस्क्रायबर होऊ शकते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा ज्यावेळेस ॲड आली होती तेव्हापासून आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, मी लिंक टेलिग्रामवरती शेअर केली आणि तेव्हापासून आपण सगळेजण जॉईन झालो आणि दोन तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी आपले सबस्क्रायबर वाढले. तुम्ही सगळेजणांचा खूप खूप आभार. तुम्ही एक मला फॅमिलीसारखे की आणि तुम्ही मला सल्ला द्यायला पाहिजे की पुढं काय कोणते टॉपिक घ्यायला पाहिजे. मला वाटतं आपण स्थापत्य अभियांत्रिकीचे किंवा कोण स्थापत्याचे आपण सिव्हिलचे तांत्रिक प्रश्न आपण सोडणार नाही आहे आणि तुम्हीसुद्धा गाफील राहू नका, अभ्यास चालू ठेवा.
ठेवा. कधी ना कधीतरी ॲड येऊ शकते. आता नागपूर महानगरपालिकेमध्ये रिक्त जागा आहेत, तर भविष्यामध्ये पाच सहा महिने म्हणा किंवा दोन तीन महिन्यात येऊ शकतात किंवा एक वर्षही लागू शकतं. पण अभ्यास बंद नका करू, कमीत कमी दोन तीन तास का होईना थोडासा अभ्यास चालू राहू द्या. नॉन टेक्निकलकडे फोकस करा. एखाद्या वेळेस एकदम ॲड पडली ना तर खूप अवघड जातं. जिल्हा परिषदची ॲड येणार होती, बांधकाम विभागाची ॲड येणार होती, सगळ्यांना माहिती होतं, पण कोणी त्याच्यावरती भर दिला नाही. तर पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला खूप खूप धन्यवाद. अकरा हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहे, पण अकरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, पण आता चॅनलचं भविष्य काय आहे पुढचं? आता तर पेपर झाले, आता तुम्ही सपोर्ट करणार आहात का? आणि मला तुम्ही तुम्ही मार्गदर्शन करा, तुम्ही माझे मार्गदर्शक आहात सगळेजण, की कोणत्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवायला पाहिजे किंवा कोणता टॉपिक आपण कव्हर करायला पाहिजे, हे तुम्ही मला सजेशन द्या, तुम्ही सल्ला द्या. त्या पद्धतीने मी नक्कीच प्रयत्न करेल व्हिडिओ बनवण्याचा. तर आपलं चॅनलचं भविष्य काय आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कळवा. आणि काही हुकलं चुकलं असेल, कोणाचे मनं दुखावले असतील त्याच्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो. सोळा तारखेला ज्यांचा पेपर झाला त्यांना वाटतं की तुम्ही आमचं नुकसान केलं, पण तुमचा जर पेपर सोळा तारखेऐवजी अठ्ठावीस तारखेला असता तर तुम्ही म्हटलं असतं काय सर आता व्हिडिओ नका बनवू, त्या मुलांचं नुकसान होईल. तर तुम्ही दोन्ही बाजूने विचार करा. आणि मी नसतं बनवलं तर कोणी ना कोणीतरी बनवणं चालू होता. प्रश्न शेअर नका करू तर डायरेक्ट काही चॅनलवाले तर डायरेक्ट क्लासवरती तिथं जिथं पेपर आहे एक्झाम सेंटरवरती जात आहेत आणि डायरेक्ट मुलांची रिपोर्ट मुलांचं डायरेक्ट ते नोंद घेत आहेत, तर ते डायरेक्ट दाखवत आहेत, त्यांना टेलिग्रामवरती माहिती होणार होती. तरी पण तुमचं जर मन दुखवलं असेल मित्रांनो तर खरंच खूप दिलगिरी व्यक्त करतो. माझा तसा काही उद्देश नव्हता, माझ्यासाठी सगळेच सारखे आहेत हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर तुम्ही एकदा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कोणत्या प्रकारचे टॉपिक आपण चॅनलवरती घ्यायला पाहिजे, हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्स करा. त्याच्यानंतर आता वळूया आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडं की जिल्हा परिषद असेल किंवा पी डब्ल्यू डी असेल तर Cut Off किती लागू शकतो याचा मी एक अंदाज सांगणार आहे. अंदाज आहे मित्रांनो, लक्षात घ्या, हे फायनल नाही आहे. त्याच्यानंतर बघा जिल्हा परिषदचा जो Cut Off आहे मित्रांनो, त्याची जी पहिली लेवल होती ना ती समजून घेऊया. लेवल जी होती तर त्यांनी जो जिल्हा परिषदचा सुधारित अभ्यासक्रम दिलेला होता त्या पद्धतीनंच जिल्हा परिषदचा पेपर घेण्यात आलेला आहे. लेवल हार्ड होती, लेवलची जी लेवल होती ती हार्ड होती. डिग्री आणि डिप्लोमावाल्या मुलांना थोडंसं सोपं गेलं असेल, पण I T I T आयवाल्या मुलांना थोडंसं हार्ड गेलं असेल असं मला वाटतं. एकंदरीत तुम्ही सांगा तुमचा पेपर कसे गेलेले आहे, जिल्हा परिषदचा स्कोअर तुमचा किती येऊ शकतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नॉन टेक्निकल हार्ड होतं. सगळ्यात पहिलं काय गोष्ट होती की पाच ऑप्शन असल्यामुळं कन्फ्युजन जास्त होतं, प्रश्न नीट वाचणं होता. त्याच्यानंतर प्रश्न वाचल्यानंतर सुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी गणिताचे प्रश्न असतील किंवा मराठी प्रश्न असतील, इंग्रजी असतील, हे सोडवायला जास्त वेळ लागणार होता. वेळ पुरलेला नाही आहे मित्रांनो मुलांना, हे लक्षात घ्या.
आणि टेक्निकलची जी लेवल होती तिथे डिग्री डिप्लोमा एवढीच होती. तर या पेपरसाठी ज्यांचा बेस पक्का असेल, ज्यांचा एम पी एस सी लेवलचा अभ्यास सुरू असेल, एम पी एस सी म्हणा किंवा कंबाईन लेवलचा अभ्यास सुरू असेल, त्या मुलांनी मुलांना हा पेपर खूप चांगला गेला असेल. कारण या पेपरचं सगळं नॉन टेक्निकलवरती अवलंबून असेल. नॉन टेक्निकलमध्ये जो चांगला स्कोअर घेईल आणि टेक्निकलपैकी बऱ्यापैकी स्कोअर घेईल तर त्याचे चान्सेस जास्त आहे. जसं पिंपरी चिंचवडचा Cut Off लागला होता त्याच पद्धतीचा जिल्हा परिषदचा Cut Off लागू शकतो असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे लक्षात घ्या, ज्यांचा एम पी एस सी लेवलचा अभ्यास चांगला होता, ज्यांचं नॉन टेक्निकल बऱ्यापैकी होतं त्यांचा स्कोअर चांगला गेला असेल. कारण नॉन टेक्निकलमध्ये स्कोअर इम्पॉर्टंट होता. साठ प्रश्न तुमचे बरोबर येणं महत्त्वाचे आहेत, त्या साठपैकी चांगल्या प्रकारे महत्त्वाचे आहे. तर कट ऑफबद्दल सांगायचं झालं तर माझा अंदाज आहे की याचा Cut Off हा एकशे सत्तावन्न ते एकशे बासष्ट दरम्यान असू शकतो. एकशे बासष्ट प्लस म्हणतोय मी, कमी तर नाही पण प्लस असेल, जनरलमध्ये बोलतोय हं. तर तुम्ही बघा तुमचा काय आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण माझा अंदाज आहे की या दरम्यानच जिल्हा परिषदचा Cut Off असायला पाहिजे, कारण याच्यामध्ये सगळ्यांनाच हार्ड गेलेला आहे पेपर, पण I T आयवाल्या मुलांनासुद्धा हा पेपर हार्ड गेलेला आहे. त्याच्यामुळं थोडंसं लेवल मला वाटतं Cut Off थोडासा एकशे बासष्ट प्लस जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर शेवटी हा अंदाज आहे. आणि जर तिथं जर काही जर कॉप्या प्र कॉपी किंवा असा प्रकार जर घडलेले असतील, गुप्तपणे जरी घडलेले असतील तर मग Cut Off हाय जाऊ शकतो, हे लक्षात घ्या तुम्ही. जर तसे काही प्रकार घडलेले असतील तर ते सांगता येत नाही, जरी आपल्या निदर्शनात आले पण आपल्या निदर्शनात न येता गुप्तपणे जर काही प्रकार घडले असतील आणि जर अशा पद्धतीच्या कॉपी वगैरे झालेली असतील, प्रकार घडलेले असतील तर त्याच्यामध्ये मग हा पेपरचं सुद्धा लेवल किंवा या पेपरचा सुद्धा Cut Off जास्त हाय जाऊ शकतो, हे लक्षात ठेवा. पण याच्यावरती तर मला तरी वाटतं याच्यावरती जाणार नाही, पण बघूया काय होतं. हा माझा फायनल अंदाज आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बोलूया. त्याच्यानंतर मित्रांनो सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे पी डब्ल्यू डीचा Cut Off किती लागू शकतो, तर पहिलं तुम्ही मला सांगा तुमचा अंदाज किती आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचं नावसुद्धा लिहा, जेणेकरून आपल्याला कळेल सगळ्यात सगळ्यात ॲक्युरेट अंदाज कोणाचा लागलेला आहे. तर बांधकाम विभागाचा जो लेवल होती तिथं I T I level होती, सगळा बेस I T आयचा होता. पण काय झालं की बेसमध्ये त्यांनी कार्पेंट्रीवरती प्रश्न विचारल्यामुळं थोडासा सोळा तारखेच्या मुलांना पेपर हार्ड गेला, सगळ्यांनाच गेला, ज्यांची degree diploma I T I असेल सगळ्यांनाच हा पेपर हार्ड गेलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला पहिली शिफ्ट दुसरी शिफ्ट असेल त्या मुलांना थोडं लेवल तीच ठेवली त्यांनी. मला वाटतं हे चुकीचं होतं. सोळा तारखेनंतर अठ्ठावीस तारीख हा खूप मोठा गॅप होता आणि सेम पॅटर्न त्यांनी फॉलो केल्यामुळं या सोळा तारखेच्या मुलांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. हे मला वाटलं नव्हतं की असं काही होईल, मला वाटलं होतं की थोडंसं ते बदलू शकतात. सेम पद्धतीनं त्यांनी प्रश्न सोळा तारखेला टाकले, त्याच्यामुळं थोडंसं हे झालेलं आहे. पण नॉन टेक्निकल थोडंसं लेवल हार्ड होती मित्रांनो, हे सुद्धा ध्यानात ठेवा. तर ज्यांचं म्हणजे नॉन टेक्निकलचं आता थोडंसं याचं याचं थोडंसं हे आहे, पण जरीसुद्धा कार्पेंट्रीवरती तर काय असेल की पंचवीस तीस प्रश्न नसन पडलेले, ठीक आहे. सर्वेचे प्रश्न जास्त होते, तर सर्वेमध्ये मला वाटतं ज्यांची डिग्री डिप्लोमा झालेलं आहे त्यांनी बऱ्यापैकी सर्वेचे ते प्रश्न सोडवले असतील. त्याच्यानंतर आता सोळा तारखेच्या मुलांना थोडंसं याच्यामुळं थोडं हे होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. त्यांना वाटतं की तुम्ही केलं त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण मी नाही तर कोणी ना कोणीतरी चालूच होतं मित्रांनो, ठीक आहे. तर मला वाटतं सार्वजनिक बांधकाम विभागाचा Cut Off थोडासा जिल्हा परिषदपेक्षा थोडासा जास्त जाईल असा माझा एक अंदाज आहे. झेड पीपेक्षा जास्त जो Cut Off आहे तो पी डब्ल्यू डीचा असेल. मला वाटतं हा पी हा जो Cut Off असेल हा एकशे साठ ते एकशे पासष्ट प्लस इथपर्यंत असेल असा माझा एक अंदाज आहे. सर्वसाधारण बोलतोय मी, लक्षात ठेवा. तुमचा काय असू शकतो अंदाज ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, बघूया कोणाचा ॲक्युरेट आन्सर ॲक्युरेट येतं इथं, ठीक आहे. तर मला तरी वाटतं एकशे साठ एकशे पासष्ट प्लस त्याच्या पुढं जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर जर याच्यामध्ये सुद्धा जर कॉपीसारखे प्रकार घडलेले असतील तर मग तर त्याचं सांगता येत नाही, जास्तसुद्धा जाऊ शकतो, हे लक्षात ठेवा. टेक्निकल जे होते त्यांनी I T I base विचारलेले होते, तर I T आयवाल्या मुलांनासुद्धा याचा फायदा झालेला आहे. आणि सोळा तारखे तर सगळ्यांनाच त्याचा तोटा झालेला आहे, तर ते सुद्धा आहे. त्याच्यानंतर बोलायचं झालं नॉर्मलायझेशनचा फायदा कोणाला होईल, जर याबद्दल बोलायचं झालं तर मला वाटतं पी डब्ल्यू डीमध्ये नॉर्मलायझेशनचा जर फायदा कोणाला होत असेल तर तो फायदा होणार आहे मित्रांनो सोळा तारखेच्या मुलांना. सोळा तारखेचे ज्यांचे ज्यांचे पेपर झाले त्या सगळ्या शिफ्टमधल्या मुलांना नॉर्मलायझेशनचा चांगला फायदा होणार आहे. पण नॉर्मलायझेशनचा एवढा काही फरक पडत नसतो, हे सुद्धा लक्षात घ्या. पण नॉर्मलायझेशनचा फायदा त्यांना होणार आहे, कारण त्यांना काहीच माहिती नव्हतं. आणि ते मला वाटतं टी सी एसनं खूप मोठी म्हणजे टी सी एसमुळं खूप मोठं नुकसान यांचं मुलांचं झालेलं आहे. अशा पद्धतीचं पेपर घ्यायलाच नको, कारण हे सोळा ते अठ्ठावीस हा खूप मोठा गॅप होता आणि पॅटर्न एक प्रकारे सेम ठेवायला नको होतं, त्याच्यामुळं थोडंसं हे झालं. तरी बघूया काय होतं. पण ज्यांचा सोळा तारखेला चांगल्या प्रकारे पेपर गेलेला आहे त्यांनासुद्धा नॉर्मलायझेशनचा चांगला फायदा होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. तर नॉर्मलायझेशनचा फायदा हा सोळा तारखेच्या मुलांना होऊ शकतो. जिल्हा परिषदमध्ये नॉर्मलायझेशनचा एवढा काही इम्पॅक्ट पडणार नाही, हे लक्षात घ्या. हा काही काही शिफ्टमध्ये पेपर हार्ड हार्ड होता, लेवलची पहिलीच ऑलरेडी लेवल हार्ड होती, त्यातल्या त्यात पाच ऑप्शन, त्याच्यामुळं तर नॉर्मलायझेशनचा एवढा तर काही जिल्हा जिल्हा परिषदला एवढा काही फरक पडणार नाही मित्रांनो. तो हा माझा एक फायनल अंदाज आहे. तर मला वाटतं पी डब्ल्यू डी जे आहे ते एकशे साठ ते एकशे पासष्ट प्लस असेल आणि झेड पी ही एकशे सत्तावन्न ते एकशे त्रेसष्ट प्लस असेल, एवढं लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं मला वाटतं तुमचा अंदाज काय असू शकतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघूया कोणाचा अंदाज खरा ठरतो.
ज नावंसुद्धा टाका, जेणेकरून आपण कट ऑफच्या व्हिडिओमध्ये तो सगळ्यांची नावं घेऊया, कोणाचा अंदाज ॲक्युरेट ठरला ते सुद्धा बघूया. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं एका प्रकारे ह्या कट ऑफबद्दल सांगण्याचा मी प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यानंतर पुनश्च एकदा तुमचं धन्यवाद मित्रांनो, तुम्ही खूप सपोर्ट केला, असा सपोर्ट राहू द्या. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.